2006चा तो काळ, शिवसेनेत एक मोठा राजकीय भूकंप घडत होता. balasaheb thackeray यांच्या नेतृत्वाखाली पक्ष मोठा झालेला असला तरी आतल्या गाठींमध्ये अस्वस्थता जाणवत होती. पक्षातील एक मोठा गट नेतृत्वाच्या कार्यपद्धतीवर नाराज होता. त्यांचा विश्वास होता की शिवसेनेचं मूळ तत्वज्ञान आणि संघर्षशील राजकारण बाजूला पडत चाललं आहे. त्यांनी थेट दिल्ली गाठली आणि शिवसेना नाव व धनुष्यबाण चिन्हावर दावा ठोकला. ही शिवसेनेच्या अस्तित्वाची पहिली मोठी लढाई ठरली. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचे. मुंबईत त्याचा जबरदस्त परिणाम झाला. कार्यकर्ते संतापले, पक्षातील निष्ठावंत नेते गोंधळले. ही लढाई केवळ नेतृत्वासाठी नव्हती, तर विचारसरणी आणि पक्षाच्या भविष्यासाठी होती. अखेर बाळासाहेब ठाकरेंच्या स्पष्ट भूमिकेमुळे आणि कार्यकर्त्यांच्या बांधिलकीमुळे शिवसेनेचं नाव आणि चिन्ह मूळ गटाकडेच राहिलं. पण यातून एक गोष्ट स्पष्ट झाली, शिवसेनेच्या वाटचालीत असे संघर्ष येतच राहणार होते. 16 वर्षानंतरचा संघर्ष म्हणजेच 2022 मध्ये शिवसेनेला अजून एका अशाच मोठ्या संकटाचा सामना करावा लागला. यावेळी देखील पक्षाच्या आतून अस्वस्थता वाढत होती. अनेकांना वाटत होतं की पक्षाची वाटचाल मूळ तत्वांपासून दूर जात आहे. पक्षातील एक प्रभावी गटाने ही नाराजी उघड केली आणि शेवटी वेगळी वाट निवडली. यावेळी परिस्थिती अधिक गुंतागुंतीची होती. या गटाने थेट बहुसंख्य आमदारांना सोबत घेत पक्षाचं मूळ नेतृत्व आव्हानासमोर उभं केलं. 2006 मध्ये जसं एका गटाने पक्षाचं नाव आणि चिन्ह मागितलं होतं, तसंच आता 2022 मध्येही या मुद्द्यावर संघर्ष सुरू झाला. ही लढाई राजकीय आणि कायदेशीर अशा दोन्ही पातळ्यांवर लढली गेली. 2006 मध्ये जेव्हा पक्ष नेतृत्वासाठी लढत होता तेव्हा कार्यकर्त्यांचा ठाम पाठिंबा एकत्र होता. पण 2022 मध्ये मात्र परिस्थिती वेगळी होती. यावेळी फक्त राजकीय समर्थनच नव्हतं, तर यामागे सत्तेच्या समीकरणांचाही मोठा प्रभाव होता. 2006 मध्ये बाळासाहेब ठाकरेंनी नेतृत्वाची स्पष्टता दाखवून पक्ष टिकवला होता. पण 2022 मध्ये परिस्थिती वेगळी होती. पक्षाचं नाव आणि चिन्ह यावेळी वेगळ्या गटाकडे गेलं. एक मोठा गट वेगळा गेला आणि शिवसेनेला पुन्हा नव्याने उभं राहावं लागलं. या दोन संघर्षांमधील एक महत्त्वाची बाब म्हणजे शिवसेनेचं अस्तित्व केवळ नाव आणि चिन्हावर अवलंबून नाही, तर तिच्या विचारांवर आहे. 2006 मध्ये narayan rane असो किंवा 2022 मध्ये eknath shinde, शिवसेनेला मोठा धक्का बसला होता. पण त्या प्रत्येक वेळी ती पुन्हा उभी राहिली, पुन्हा नव्याने लढली. आजही हा संघर्ष संपलेला नाही, फक्त रूप बदलले आहे. 2006 आणि 2022 या दोन टप्प्यांनी एक गोष्ट मात्र शिकवली, शिवसेनेला आव्हान येत राहतील, पण ती कायम उभी राहील. या संदर्भातील राजकीय विश्लेषणासाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचे. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.